14 नंदा आहेत आणि 16 दीर आहेत आणि 16 दीर आणि 14 नंदामधला एवढा मोठा परिवार आहे.
हां, बर. हां.
आम्ही कसं ग्रामीण भागात असल्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो, सर्वांनी यावंसं वाटतं, मग ते नाती जवळजवळ येतात.
पण मी एकच माणूस या ठिकाणी शोधते आहे, ते माझे वडील.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर एकत्र कुटुंब पद्धती हे लोप होत चाललेलं आहे आणि टेंभुर्णीतील जे व्यापारी प्रतिष्ठित आहेत हे ताबे परिवार आहे. हा ताबे परिवाराचा आनंद मेळावा साजरा केला जातो. म्हणजे खरं तर नाते ही संपुष्टात होत चालली, इकडे चालले आहेत, परंतु हे स्नेह या ठिकाणी जपला जात आहे. आजी असेल, पणजी असेल, खापरपणजी असेल किंवा नातू असेल, मामा असेल, मावशी असेल, सून असेल, लेक असेल, असा हा परिवार आहे. ते सगळं एकत्र आलेलं आहे आणि एकत्र येऊन ह्यांचा आनंद मेळावा ताबे परिवाराचा संपन्न होतोय. आणि कशा अनुषंगानं जे त्यांचा परिवारातला जे परिचय आहे आपण तो परिचय करून घेणार आहोत आणि बघणार आहोत की कशा पद्धतीने हे 21व्या शतकात नाती जरी लोप होत चालली असली तर मात्र ताबे परिवार यात्र सर्व एकत्र आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत कशा पद्धतीनं हे जे नाते, स्नेह आणि आनंद या ठिकाणी त्यांना कसा वाटतोय.
मी ह्या ताबे परिवारांची सून आहे.
हां,
माझ्या लग्नाला 46 वर्ष झालेले आहेत पूर्ण.
बर बर.
तेव्हापासून ह्या ताबे परिवारामध्ये मी राहते. 13 14 नंदा आहेत आणि 16 दीर आहेत आणि 16 दीर आणि 14 नंदामधला एवढा मोठा परिवार आहे.
हां, बर. हां,
वेल विस्तार वाढत चाललेला आहे.
हां,
मुला मुलात जरी आमच्यात कधी विरोध होत नाहीत, कधी क्रोध होत नाही, कधी भांडण होत नाही, जरी झालं तरी लगेच विसरला जातो. असा राग असा आमच्याकडं कुणी मनामध्ये धरून राहत नाही आणि सगळे प्रेमाने आणि एकमेकांना जपून आणि धरून असतात.
बर.
एकमेकाचे विचार एकमेकाला सांगतात आणि बोलतो. हा असा आमचा हा परिवार आहे. आणि खंडाप्पा संभुआप्पा ताबे यांच्या पत्नी सौ कृष्णाबाई खंडाप्पा ताबे यांच्यापासून हा वेल विस्तार, म्हणजे त्या माझ्या आजी सासूबाई आणि आजी सासरे होते.
हां. हं, हं, हं,
आणि माझे सासरे चौघजण, मोठे रेवणसिद्ध खंडाप्पा ताबे, 2 नंबर शंकर खंडाप्पा ताबे आणि 3 नंबर महादेव खंडाप्पा ताबे आणि रामलिंग दगडाप्पा ताबेंचा एक मुलगा तो दगडाप्पा ताबे.
हं. हां.
हे एवढे सगळा मोठा परिवार आहे. आणि आता त्यांचे सगळ्या मुलांचे मुलींचे सगळे लग्न झाले. आता ह्या आमची चौथी पिढी चालू झालेली संपून 5वी पिढी प्रवेश करत आहे.
आनंद वाटतो या गोष्टीचा.
हो. आणि तरी सगळे छोट्या मुलाचा बड्डेचा कार्यक्रम असाल तरी सुद्धा सगळे एकमेकाला एकमेकामध्ये सांभाळून घेतात, एकमेकाला आमंत्रण देतात, बोलावतात, करतात. त्यामुळे हा आमचा जो ताबे परिवार आहे त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. मी माझे माहेर बार्शीचे आहे आणि तेव्हापासून इथं ताबेंच्यात असल्यामुळं फार फार ह्या ताबे माणसं एकत्र धरून राहतात. कुटुंबांना कधी कुणाला विसरत नाही. 2 घरं होते ते आता 16 घरे झालेत, तरी पण प्रत्येक जण प्रत्येक कार्यक्रम एकत्रच करतो. असं कधी कोणी कोणाला विसरून बोलत नाही, काही नाही, सगळे एकत्र समाविष्ट कार्यक्रम करतात.
बऱ्याच दिवसातून ताबे परिवार एकत्र आलेला आहे आणि एकीकडे जे संस्कृती आहे किंवा नाती संपुष्टात होत चाललेले आहेत, परंतु तुम्ही एकत्र आला, काय सांगाल?
हो. हां, याचं मूळ कारण ताबे परिवार यांचा हा मेळावा भरलेला आहे. याचं मूळ कारण आमचे आजोबा आजी यांनी केलेले संस्कार आणि यांनी जपलेली जी नाती आहेत ही फार परंपरागत चालत आलेली आहेत. आणि हेच नाती आमच्या वडिलांनी, त्याच्यानंतर आमच्या भावानी आणि त्यांच्या नातवानी, सुनांनी, नातसुनांनी जपलेले आहेत. आणि आजच नाही तर प्रत्येक सणाला, प्रत्येक दिवशी हा आनंद मेळावा आमच्या घरी साजरा होतो आहे. हा याचा फार मोठा आनंद आहे. जावई, नात जावई, सुना आणि त्यांचे नातवंड हे सुद्धा याच्यात बहुसंख्येने सामील झालेले आहेत. याचं सगळं श्रेय आमच्या आजी आजोबांना जातं. त्यांच्या कर्तृत्वाला आज या शुभदिनी सलाम करते. खरंच त्यांनी इतकं बीज छान रोवलेलं आहे, त्याचा वटवृक्ष इतका मोठा झालेला आहे की या फोटोत, या न्यूजमध्ये सुद्धा ते मावत नाहीत. याचा मोठा आनंद आहे. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, जिकडे पाहावे तिकडे ते ताबे परिवार आनंदी दिसतो आहे. पण मी एकच माणूस या ठिकाणी शोधते आहे, ते माझे वडील, की त्यांना खूप उत्साह होता. कुठलेही कार्यक्रम त्यांनी इतक्या जोशामध्ये जोमामध्ये केलेले आहेत. आज जर ते असते तर त्यांना आनंदाचा महापूर व्हायला असता. आमची आजी पण तशीच कर्तृत्वान होती. या दोघांच्या आणि बाकीचे आमचे चुलते चुलत्या यांच्या एकीच्या हे बीज आहे, फळ आहे. असंच जर लोकांनी, समाजाने घेतलं, राग, लोभ, मोह हे सगळं जीवनामध्ये असतं, पण त्याला कुठंतरी आळा घालून एकत्र कुटुंबाचं बीज मूळ एकत्र मुळी एकत्र बांधली पाहिजे. हे या कुटुंबाच्या एकत्र पद्धतीनं शिकलं पाहिजे सर्वांनी. नाहीतर आजची संस्कृती लोप पावत आहे, हे व्हायला नको आहे. आपण भारतीय आहोत, भारतीय संस्कार हे प्रकर्षाने सगळ्यांनी जोपले पाहिजेत. जास्तीत जास्त मराठी मायबोलीचा वापर केला पाहिजे. मायबोलीतून बोलला तर तुमची शब्दसमृद्धी वाढेल, तुमचे विचार वाढतील, प्रगल्भता वाढेल आणि त्याचबरोबर तुमची आत्मीयतासुद्धा एकत्र होईल. ही अपेक्षा करून मी आज चॅनलला सांगते की सगळ्यांनी त्या ताबे परिवार कुटुंबाचा आदर्श घ्यावा आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी एकत्र आपलं जीवन जगावं. एकीचं बळ फार असतं, हे आपण लाकूड तोड्याच्या गोष्टीतून शिकलेलो आहोत. ते जर तुम्ही लक्षात ठेवलं तर फारच फायदा होईल जीवनाला. कारण आज स्वतंत्र कुटुंब पद्धतीचे फार तोटे आहेत, हे व्हायला नको आहेत. त्याच्यातून मुलांना आजी आजोबा हे नातं कळत नाही. तर हे नातं टिकवण्यासाठी प्रत्येकानं, अडचणी असतात जीवनात, मी नाही म्हणत नाही, जॉबच्या ह्याच्या नावाने जात लांब लांब राहतात, परंतु तुम्ही असे सण वार किंवा थोडा तरी वेळ काढून एकत्र या, एकमेकाचे विचार, एकमेकाचे मतं समजावून घ्या आणि एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे आहेत हे जोपासा, भारतीय संस्कृतीला पुढं न्या. जे आपलं ध्येय आहे परंपरा आहे ही कायम टिकून राहू द्यात.
आपण ताबे परिवाराचे लेक आहात. आपण कुठं आपल्याला मग आपलं सासर कुठं आहे आणि तिथलं माणूस कसे आहेत आणि इथले माणसं कसे आहेत?
हो हो, सांगवी, करमाळा तालुका सांगवी या ठिकाणी मला दिलेलं. आणि एकत्र कुटुंब पद्धतीतली मी. आमचे सर म्हणजे आता जे टीचर आहेत ते मला केवळ D.Ed झाल्यामुळं त्यांनी पसंत केली. आणि सासऱ्यांची अपेक्षा होती की मला फक्त माणसं पाहिजेत, मला हुंडा नको, काही नको. माझ्या थोरल्या चुलत बहिणीचं जमलं आणि त्या प्रत्येक ताबे परिवारात दोन दोन लग्न होत होती आणि त्यांच्याबरोबर तिच्याबरोबर लग्न करायचं होतं. आणि मग त्यांनी पसंती दिली, मुलाला मुलगी पसंत आहे, माझी सून म्हणजे माझी लेक आहे, मला काहीच हुंडा नको. म्हणजे ज्या काळी हुंडा जास्त प्रमाणात घेत होता त्या काळात आमच्या सासऱ्यांनी हुंडा नाकारलेला आहे आणि मला पुढे शिकवलं केलं. माझ्याही मुली पुढं शिकल्या, डॉक्टर वकील आहेत. आणि हे सगळं श्रेय माझ्या माहेरच्यांना आहे, कारण त्यांनी मला शिकवलं, जे काही धडा घातला त्याचे अनुकरण मुलीने केलेलं आहे. एवढं.
एकीकडे जर बघितलं तर भाऊभावकी म्हटले जाते किंवा ताबा असेल किंवा कुणाचे भाऊभावकी असेल तर ते भाऊभावकी एकत्र सध्या राहिलेलं नाही आहे आणि भाऊभाव सुद्धा वेगळं राहतात, कारण जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत भाऊ आपला असतो आणि जोपर्यंत भाऊजे किंवा येते त्यावेळेस नाते तुटत जातात.
<laughs> हां, हो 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 ना, भावाचं.
याबद्दल आपल्याला काय समाजाप्रती काय संदेश द्याल?
हां, याच्या मागं भावाने जर आईवडिलांची सेवा मनापासून केली आणि भावाबद्दल मनात आदर असला तर राम लक्ष्मणासारखी माझे भाऊ आहेत. आईवडिलांची सेवाही तेवढ्याच प्रीतीनं केली सगळेच बरं का, आणि तेवढ्याच प्रीतीनं बहीण भावाचं नातं ते आजही जपतात. कसली परिस्थिती असो, जिथं हा काय येईल तिथं ओ देणं हे त्यांचं आद्य कर्तव्य मानतात आणि प्रत्येकाच्या संकटाला धावून येतात. त्याच्यामुळं हा जिव्हाळा टिकून राहतो. आनंद जे सुख आहे, सुखात कोणी जास्त आठवण करत नाही, पण दुःखामध्ये जास्त आठवण होते. आणि प्रत्येक भाऊ बहीण एकमेकाच्या दुःखाला सहभागी होतात, येतात, म्हणूनच हा जिव्हाळा टिकून.
एकीकडे नाती जे आहे ते लोप होत चाललेलं आहे, भाऊभावात राहिला नाहीये, तर याबद्दल आपला काय आणि ताबे परिवाराचा आनंद मेळावा साजरा केला जातो, आपण ज्येष्ठ आहात, काय सांगाल?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी फक्त एवढंच सांगेन की हा अत्यंत सुंदर असा उपक्रम आहे.
हा सोडा, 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 सोडा.
कारण आज आपण बघतोय समाजामध्ये एकत्र कुटुंब पद्धती ही लयाला चाललेली आहे. भावाभावांचं पटत नाही, जावाजावांचं पटत नाही, नातवंडामध्ये चुलत भावाभावांचं पटत नाही. ही पार्श्वभूमी असताना एकमेकांची तोंडंसुद्धा बघत नाही. असं असताना सुद्धा हा ताबे परिवारांनी एक चांगला उपक्रम आयोजित करून समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवलेला आहे की बाबा एकत्र कुटुंब पद्धतीनं राहा, भले तुम्ही वेगवेगळे राहिला तरी एकमेकाशी धरून राहा. सात काट्या वेगवेगळ्या केल्या तर त्याला किंमत राहत नाही, पण सातची जर एक मोळी बांधली तर त्या मोळीला जी किंमत आहे त्या मोळी बांधण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्तानं ताबे परिवारांच्या ह्या पुढच्या पिढीनं केलेलं आहे. ताबे परिवाराचे तसे मूळचे ती लोकशाहीचे जसे तीन खांब आहेत तसे रेवणसिद्ध ताबे, शंकरराव ताबे आणि महात्मा ताबे हे तीन जण होते. त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य एकत्र काढलं. सगळ्या मुलामुलींची यांची लग्न केली, बाळंतपणं केली, सगळं व्यवस्थित कुटुंब सुराला लावून दिले आणि तीच परंपरा पुढं या पिढीनं चालवलेली आहे आणि सगळे एका गुणागोविंदानं राहतात. हा एक चांगला आदर्श दिलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजापुढे एक चांगला आदर्श जाईल, एक चांगला संदेश जाईल असं माझं वैयक्तिक मत आहे.
खरं तर नाते ही टिकलीच पाहिजे आणि ते टिकवत आले पाहिजेत, कारण शब्दांनी माणसं जोडली जातात आणि शब्दांनीच माणसं तोडली जातात. असा हा ताबे परिवार आहे आणि ताबे परिवाराच्या ज्या संतोष ताबे आहेत त्यांच्या भाची आहेत आणि संतोष ताबे यांचे ते मामा आहेत. तर काय सांगाल, एका परिवारचा आपण या कार्यक्रमामध्ये एकत्र आलेला आहात, काय वाटतंय साधारण?
हा जो वटवृक्ष दिसतोय ह्याच्यामध्ये सगळे CA आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत.
इकडे बघ कॅमेरा.
कुठलं क्षेत्र असं तुम्ही सांगा की ज्याच्यामध्ये ह्याच्यामधले कोण सापडणार असं नाही आहे. हा जो वटवृक्ष आहे ह्याचे बुंदा म्हणजे आमचे आईवडील पॅरेंट्स आहेत आणि त्याची मुळं म्हणजे माझे आजी आजोबा आहेत, ज्यांनी आम्हाला संस्काराचं रूपी त्यांच्याकडून आमच्याकडं आलं आणि त्यामुळे आमच्या आईवडिलांनी आम्हाला जे फॅसिलिटीज हव्या होत्या त्या दिल्या. म्हणजे जर हे मुळं भक्कम आहेत म्हणून आमचे बुंदे चांगले आहेत आणि म्हणून हे आमच्यावरती येणारे जे वरती फुलं आणि फळं आहेत त्याची ते उत्कृष्ट येऊ शकतात, कारण त्याच्यामधून जो इनहेरिट झालेला आहे तो संस्कार आहे. त्यांच्या वेळेस शिक्षणाला महत्त्व नव्हतं, पण कसं राहावं, कसं वागावं हे त्यांनी त्यांच्या मुलांना शिकवलं आणि त्याच्यानंतर जसं जसं कुठल्या क्षेत्रामध्ये जो बदल होईल त्या क्षेत्रामध्ये आमचा एक भाऊ आहे, माझी एक बहीण आहे, कुठल्याही क्षेत्रात आम्ही आत्ता मागं नाही आहेत, कारण आम्हाला तो बेस त्यांनी खूप प्रॉपर करून दिलेला होता आणि आता आम्हाला त्यांनी असे आशीर्वाद द्यावे की आम्ही आमच्या पुढच्या पिढींसाठी तो आशीर्वाद कॅरी ऑन करावा आणि त्यानिमित्त त्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. त्याचं हे एक प्रतीक आहे एकोप्याचं आणि संस्कार जे आहे त्याचं इनहेरिट केल्याचं.
आपल्यासोबत ताबे परिवाराच्या नातसून आहेत, ह्या पण आपण बोलणार नात आणि सून, नातसून आहेत. काय सांगाल, एकीकडे जे संस्कृती आहे किंवा विभक्त कुटुंब पद्धती, एकत्रित कुटुंब पद्धती बंद होऊन आता सगळेजण वेगळं राहायला लागलेत आणि आपण हा आनंद मेळावा साजरा केला.
दिव्याची जशी ज्योत दिवा जसा अंधाराला जातो, जशी प्रकाशाची गरज असते, तसेच आजच्या समाजात या संघर्षमय वातावरणात नात्यांची ही गरज एकदम असं जीव की प्राण झाले आहे. ज्या अन्न वस्त्र निवारा जशा गरजा असतात तसं नातं जपून ठेवणं ही एक मानवाची आवश्यक गरज असावी असं मला वाटतं. आणि ही गरज लक्षात घेऊन आम्ही नात्यांची ही जपमाळ अशीच पुढं नेणार आहेत. आणि नाते किती आपल्या आयुष्यात किती जरी भेदाभेद झाले, किती किंवा वादविवाद झाले, तर नातीच आपल्याला जवळ येत असतात. किंवा आपले भाऊ बंधू जी एकत्र कुटुंब पद्धती आहे ती लोप पावत चाललेली आहेत, पण ती एकत्र कुटुंब पद्धती बांधून ठेवण्याचं काम हे आम्ही ताबे परिवारातून एक संदेश देऊन जाणार आहोत की एकत्र कुटुंब पद्धती किती महत्त्वाची आहेत. म्हणून आम्ही एक आज संदेश देणार आहोत की आपल्या माणसाला आपण जपलं पाहिजे. आपण जसं स्वतःला जपतो तसं नाती देखील जपलं पाहिजे. आणि मागील पिढीचा वारसा किंवा त्यांचं जे मार्गदर्शन, त्यांचा आदर्श पुढे घेऊन आपण जीवनात वाटचाल केली पाहिजे. असं.
ताबे परिवाराच्या आमच्या लहानपणीच्या गोष्टी सांगायच्या म्हटलं तर त्याला वेळ पुरणार नाही. इतक्या गोष्टी आहेत आणि इतक्या आठवणी आहेत त्या जुडलेल्या आहेत त्या आमच्या आजीपासून ते पणजीपासून. ताबे परिवार हा आमचा एक संघ परिवार आहे आणि एक संघ परिवारात आम्हाला बोलताना आनंद वाटतो की आम्हाला सगळे सांभाळून घेणारे मामा मामी मिळाले, ज्यांनी आम्हाला प्रेम दिलं, ज्यांनी आम्हाला जिव्हाळ्याचे संबंध लावले आणि ताबे परिवाराला लहानपणापासून जे संस्कार केले ते आम्ही कधी विसरू शकणार नाही.
माझं नाव जयश्री संतोष ताबे.
आता हातकड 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 माहीत हां
जयश्री संतोष ताबे.
हां तुमचं माहेर?
आणि माझं माहेर आहे बार्शी किलचेची.
बर बर
आणि माझं 1984 साली लग्न झालं. मी ताबे परिवारात आले, हे माझं भाग्यच आहे. मला एवढं मोठ्या कुटुंबाची सवय नव्हती, पण नंतर नंतर कुटुंब म्हणजे काय ते मला ताबे परिवारात आल्यानंतर कळाले सगळे.
हां.
आणि माझे आजी सासूबाई सासरे सगळे खूप मोठं कुटुंब होतं.
हं, हं, हं.
मग त्यांच्यावर जे संस्कार होते ते माझ्यावर झालेले आहेत. मी सून येऊन हे संस्कार जपायचा प्रयत्न करते.
आज तुम्हाला सून आहे किंवा नाही जा
नातवंड आहे, सून आहे. आम्ही 16 जणी जावा, 14 नंद आहेत. त्यांचा सगळा परिवार सगळा एकत्र बांधून ठेवायचा प्रयत्न सगळ्यांनी एकमेकाला केलेला आहे.
एकीकडे इन्स्टा, फेसबुक किंवा ह्याच्याकडे नाते लोप होत चालले आहेत. मामा मामा राहिला नाही, आत्या राहिला नाही किंवा हे नावापुरतं राहिलं. आपण एकत्र आहात याबद्दल बाकी इतर समाजाला तुम्ही काय संदेश द्याल?
नाही नाही, एकत्र कुटुंबात जे फायदे आहेत ना ते खूपच म्हणजे घेण्यासारखं आहे एकत्र कुटुंब. आता सध्या कसं एक मुलगा एक मुलगी, मग तसं नाही. जे कुटुंबात जे तुम्हाला जे मिळतं ना आनंद, समाधान किंवा सुखदुःख एकमेकाला देण्यात येते, तो वेगळाच आनंद आहे ना.
बरं.
म्हणून असा हे नाही आहे. बघा तुम्ही आता प्रत्येक कुटुंब कमी होत चाललेत सगळ्या गोष्टी, पण आता त्यांचं फरक सगळा जाणवला आहे.
बरोबर.
आता कसं फेसबुक, व्हॉट्सअप ह्याच्यावर जास्त झाले. पण आज आमच्या सगळ्या शब्दाला ताबे परिवाराच्या मान देऊन सगळेजण आमच्या इथं सगळेजण आले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
मी शंभू अप्पा ताबे यांची नातसून आहे. त्याच्यानंतर ते पहिले गावचे आपल्या ग्रामपंचायत सरपंच होते. त्याच्यानंतर माझे सासरे दगडू आप्पा ताबे, त्यांची मी सून आहे. त्यानंतर दुसऱ्यानंतर मी सिद्धेश्वर दगडू आप्पा ताबे त्यांची बायको आहे मी. मला 2 मुलं आहेत, 3 मुली आहेत आणि हा असं मी आणि बाकीचा आमचा हा परिवार जो आहे तो हा 100-150 लोकांचा परिवार आहे. ज्यावेळेस मी माझ्या लग्नाला आता 50 वर्ष पूर्ण होत आहेत, मी ज्यावेळेस या घरामध्ये आले होते त्यावेळेस लोक अशी या घरामध्ये आल्यानंतर घाबरत होते की सगळ्यांना वाटायचं की हा लग्न मोडावं, हे पाहिलं घर असं तर पडकं घर होतं, हाताला भिंतीला जर हात लावला तर पडेल असं वाटत होतं. बऱ्याच जणांना म्हणायची पाहुण्यांपैकी की मुलीचं लग्न मोडून टाक बाबा, की कशाला या घरामध्ये ठेवलंय. परंतु ह्या घरामध्ये मला इतकं प्रेम मिळालं, इतकं जिव्हाळा मिळाला, त्यामुळं मला कधीच परिस्थितीशी कधी पण टक्कर नव्हती. इतकी घरातली लोक छान होती ना की बाकीचं दुसरं काही मला भेटलं नाही. परंतु त्यांच्यामधलं जे काही सुख आहे आणि जे सगळ्यांना एकजुटीने सहयोग देण्याची भावना, एकमेकामध्ये प्रेमाची जी भावना आहे आणि जी आहे ती आम्हाला शिकवलं आम्हाला त्यांनी सगळ्यांना सहयोग देण्याची, हीच पुढच्या पिढीने आमच्याकडून घ्यावं हीच माझी सदिच्छा आहे. आमच्या घराण्यामध्ये अतिथी देवो भव हे जे आमचे पहिले आमचे संस्कार आहेत पहिल्या लोकांनी शिकवलेले, तीच पुढच्या ह्या पिढीने आमच्याकडून घ्यावेत आणि असाच परिवार सगळे भेटले मला, त्यामुळे खूप माझा आनंद झाला. माझ्यासारखी भाग्यवान कुणीच नाही की या ताबे घराण्यामध्ये मला जेवढं भाग्य भेटलं तेवढं बाबा धन्यवाद. हे सगळे परिवार आला त्या सगळ्यांसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आता एक युवक असताना काय वाटतं की कुटुंब एकत्र कुटुंबीय, आजी आजोबा, खापर पंजोबा, चुलता चुलती, मावशी वगैरे हे जो परिवार आहे ताबे परिवाराचा, हा आता मोठा वटवृक्ष होतोय आणि या 21व्या शतकामध्ये हे नाते जपले जातात, याबद्दल काय भूमिका असणार?
सर्वप्रथम तर मी ताबे परिवाराचं लाईक मनापासून म्हणजे हे करतो, thank you म्हणतो, कारण का आमच्या पिढीला, जसा मी तिसऱ्या पिढीचा पहिला नातू आहे, तर आमची पिढी ही आजकाल जे म्हणजे आमचे आजी आजोबा आहेत, पणजी पणजोबा आहेत, ह्यांच्याशी जास्त कनेक्टेड नाही आहे. बट आमचे बाकीचे जे मावशी आजी झाल्या त्यांच्याशी आहे, कारण का आमच्याकडे व्हॉट्सॲप आहे किंवा सोशल मीडियाचा यूज आहे. बट जे आमचे आजी आजोबा आहेत किंवा पणजोबा आहेत त्यांच्याकडे व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडियाचा तेवढा जो आधार असतो तो नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला जे कनेक्ट होण्यासाठी जे सर्वात चांगला प्लॅटफॉर्म जो आहे ते हे असं गेट टुगेदर आहे, ज्याच्यामुळे आम्ही सगळे कनेक्ट होऊ शकतो, सगळ्यांना बोलू शकतो, सगळ्यांच्या ओळखी होतात. आणि सर्वात प्रथम म्हणजे हेच आहे की ताबे परिवारात एक असं आहे की हे एक काइंड ऑफ वटवृक्ष आहे, त्याच्यामध्ये आम्हाला झाडाच्या पानापासून ते झाडाच्या मुळापर्यंत सर्वांना भेटायला, सर्वांशी सोबत यायला संधी भेटली, ह्याच्यासाठी मी लाईक सगळ्यांचा आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट की भारतामध्ये आपलं वसुधैव कुटुंबकम म्हणून एक खूप मोठं एक वाक्य आहे, हे ताबे परिवारात तुम्हाला बघायला भेटेल. आणि असंच या भारतातल्या सर्व परिवारांनी असंच सर्वांनी गेट टुगेदर करावं, सर्वांनी सोबत राहावं, सर्वांनी मनामिळून मिसळून राहावं, हीच लाईक अपेक्षा आहे. आणि असंच सर्वांनी लाईक साथ दिली, सगळ्यांनी असेच गेट टुगेदर केले तर आपल्या भारताचंच नाही पण प्रत्येक छोटीची छोटी फॅमिली पण जोडून राहील. आणि सगळ्यांना लाईक हाच चांगला संदेश आहे माझ्याकडून आणि पूर्ण ताबे परिवाराकडून, एवढंच बोलू शकतो.
एकीकडे जर पाहिलं तर जो वृद्धाश्रमाची संख्या वाढते आणि जे क्लास 1 आहेत किंवा अधिकारी आहेत, मोठे मोठे सून असेल, लेक असेल, यांना मात्र आईवडील नको झालेले आहेत आणि वृद्धाश्रमी संख्या वाढत चालली, याबद्दल काय आपलं मत असेल?
तर ह्याबद्दल माझं मत एवढंच असेल की हे संस्काराचा एक पार्ट झाला प्रत्येक परिवाराचा किंवा प्रत्येक, जसं म्हणलो ताबे परिवाराचा वटवृक्ष आहे, रूट्सपासून जे संस्कार तुम्हाला निर्माण होतात तसं ते झाड फुलतं. तुमचे संस्कार जे आहेत तेच तुम्ही संस्कार जोपासत गेला आणि असंच जर गेट टुगेदरमधून संस्कार एकमेकांना, लाईक मी तिसरी पिढी आहे, पहिल्या पिढीपासून तिसऱ्या पिढीपर्यंत ते संस्कार येत राहतात आणि हेच जर चांगले तुमचे संस्कार आले तर ह्या गोष्टी कधीच नाहीत होणार. ह्यासाठी तुम्ही तुमचे जे आजी आजोबा आहेत त्यांच्यासोबत कनेक्टेड राहा, त्यांच्याकडून खूप गोष्टी शिका, कारण का ह्या लोकांकडून जे शिकायला भेटतं हे तुम्हाला बाहेर कोणच नाही शिकवणार, कारण का ह्यांचे हे जे आहेत ते एक्सपिरियन्सचे बोल आहेत, अनुभवाचे बोल असतात सगळे. तर ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर हे जे वृद्धाश्रम म्हणतो आपण किंवा जे क्लास 1 क्लास 2 ऑफिसर आहेत जे खूप एवढे शिकलेले आहेत, ज्यांच्यासाठी दुनियाच्या नजरेत ते प्रशिक्षित लोक म्हणले जातात, लिटरेट लोक म्हणले जातात, बट जर हे असे वागत असतील तर त्यांचं लिटरसी किंवा त्यांचं शिक्षण काहीच कामाचं नाही, म्हणजे त्याला शून्य व्हॅल्यू आहे, त्याला किंमत राहत नाही. तर तुम्ही तुमच्या आजी आजोबांसोबत कनेक्टेड राहावा तर तुम्हाला हा कधीच प्रॉब्लेम नाही येणार आणि तुम्हाला वृद्धाश्रमाची गरज नाही पडणार.
सर्वप्रथम मी या ठिकाणी देवाचे आभार मानेल, कारण मला या कुटुंबात जन्म भेटला आणि वाढवल्याची पुण्याई क्षणोक्षणी मला या ठिकाणी जाणवते. आणि आजचा या कार्यक्रम आवर्जून घेण्याचा काय विषय होता की या धावपळीच्या जीवनामध्ये की कुणी कुणाला वेळ देत नाही, सुखादुखात कोणी कोणाच्या साथीला वगैरे नाही आहे. मला माझ्या कुटुंबाचा अभिमान वाटतो की वेळोवेळी त्या गोष्टीला मला असं जाणवत नाही की मी केव्हा एकटा असेल. पुढे ह्याच्यामध्ये सर्वजण निर्व्यसनी, व्यावसायिक, शेतकरी अशी या ठिकाणी या कुटुंबात आहेत.
आपल्याला काय वाटतं, ताबे परिवाराने कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपलं माहेर कुठलं आहे?
माझं माहेर सावंतवाडी.
सावंतवाडी.
हां, आणि मला खूप अभिमान वाटते की मी ही ताब्यांची सून आहे. मी सगळ्यात मोठी सून आहे आणि सगळ्यांनी खूप छान मनोगत केलं आमच्या कुटुंबाबद्दल, त्यांचे मनापासून मी आभारी आहे.
आपलं माहेर कुठलं आणि काय वाटलं आपल्याला इथं कार्यक्रमात?
माझं माहेर गंगाखेड आहे, परभणी जिल्ह्यामध्ये. हा कार्यक्रम ताबे आगळा वेगळा कार्यक्रम वाटला आज आणि हा मातृदिनाने मात्र जास्तच फारच छान झाला.
छान झाला.
हो, आणि सगळे ताबेतले नातू पंतू सर्वांनी मिळून भेटी झाल्या इतक्या वर्षात आमच्या. हा, हा, हो, हा.
एकीकडे नाते तुटायला लागलेले आहेत, कारण भाऊ भावाचा राहिला नाहीये, भाऊ भाऊ वेगळं लगेच राहते सुनबाईला, तर आपण तर नाते टिकवलेले आहेत, काय सांगाल?
नाती टिकवली म्हणजे आम्ही नेहमी सर्वांच्या सरपंगात राहतो, सर्वांना या म्हणतो, बसा म्हणतो. पुणे शहरात कुणाला वेळ नसतो या म्हणायला, बसा म्हणायला. मग आम्ही कसं ग्रामीण भागात असल्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो, सर्वांनी यावं असं वाटतं. मग ते नाती जवळजवळ येतात, त्यामुळे आम्हाला आनंद होतो आल्याला. पाहुणे भरपूर पाहुणे यावेत असे आम्हाला वाटते.
आपल्यासोबत त्यांचे स्नेही आहेत. डॉक्टर साहेब, काय सांगाल, हा एकीकडे नाते तुटत चाललेले आहे आणि हा जिव्हाळा, स्नेह, आपुलकी आणि नात्याचा सुंदर मिलाप या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
अगदी खरं आहे. मी अगदी याची सुरुवात करून सांगेल तुम्हाला की आम्ही ज्यावेळेस हा कार्यक्रम ठरवला, म्हणजे सर्वांनी मिळून हा ताबे परिवाराचा, हा साधारण खूप वर्षापूर्वी तात्या आणि आईने हा लावलेला वटवृक्ष होता, त्याचाच वटवृक्ष हा बहरलेला आहे. आज 300पेक्षा जास्ती सदस्य या परिवारामध्ये आहेत. आणि हा कार्यक्रमचा खरोखरी योगायोग म्हणजे काय होतं की आजचा हा मातृदिन आहे. खरोखर नाथ महाराजांनी सांगितलेलं आहे, धन्य आजी दिनी संत दर्शनाचा अनंता जन्मीचा क्षीण गेला मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे कदान सोडावे चरण त्यांचे. मी आज या ठिकाणी संतांच्या जागेवर माझ्या माय माऊली आणि सर्व मावशी काका मामी आजी आजोबांना पाहतो आहे. आज खरोखरी त्या सर्वांचं आज या ठिकाणी अलभ्य दर्शन झालं, त्यांना आलिंगन दिलं, आज त्यांच्या ठिकाणी चरण त्यांचे सोडावे नाही वाटले. आज आम्हाला इतका भावूक हा क्षण आमच्या सर्वांसाठी आनंदाचा, जिव्हाळ्याचा, प्रेमाचा आज या ठिकाणी होता. इतकंच मी या ठिकाणी सांगेन.